त्याची दखल नाही. त्याच्यानंतर सत्तावीस सात चोवीस ला सत्तावीस सात चोवीस ला निवेदन दिलं, लेखी दिलं, त्याचे सुद्धा उत्तर नाही. दोन पाच पंचवीस ला निवेदन दिलं, त्याचे सुद्धा उत्तर नाही. किती निगरगट्ट सरकार आहे. जर माझा मंत्री चांगला असेल तर ठेकेदार बोगस आहे, आणि ठेकेदार जर काम करायला चांगला आहे तर माझा मंत्री बोगस आहे. हे कोणतं तरी उत्तर या ठिकाणी शोधावं लागेल. या ठिकाणी कोणतं तरी उत्तर शोधावं लागेल. मंत्री महोदयाचा आम्हाला सन्मान आहे. जरी ते एकनाथ शिंदेच्या पक्षात गेले असतील, आम्हाला सोडून गेले असतील, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही सत्तासाठी गेले, खुर्चीसाठी गेले, पन्नास खोक्यासाठी गेले, आमचं काहीच म्हणणं नाही, आमचा काहीच राग नाही. पण आमचा या टोपीवर लिहिले मी धरणगावकर वैतागलोय, या टोपीवर आम्ही लिहिले मी धरणगावकर वैतागलो आहे. आणि मग याचं सोडवणार कोण? अरे आमचा पालक, आमचा पालक आमच्या कुटुंबामध्ये जर लक्ष देत नसेल, अधिकारीवर वचक नसेल, ठेकेदारावर वचक नसेल, तर आमचा मंत्री महोदय काय कामाचा? आमचा मंत्री महोदय काय कामाचा? आणि काम असेल तर तीन वर्षाची योजना होती, पाच वर्ष का लागले? तुमचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे, तुमचं नाव चांगलं आहे, शिवाजी पार्कवर आपण टाळ्या घेतात, पण या धरणगाव शहराच्या टाळ्या घ्या.
काय केलं दोन वर्षापासून तीन वर्षापासून फोन करतो आम्ही.
एक मिनिट. कार्यकारी अभियंता जळगाव हे इथे आल्याशिवाय, आमच्याशी बोलल्याशिवाय हे आंदोलन मागे होणार नाही. हे शुक्रवारी सर्व डिपार्टमेंटला मी लेखी दिलेला आहे. मी एक तास दोन तास वाट पाहणार आणि हा रस्ता जाम करणार. तुम्ही मला जेलमध्ये टाका का कुठेही टाका. मंत्री महोदय स्वतःला पाणीवाला बाबा समजतात आणि लोकही म्हणतात, ते किती खरं किती खोटं हे लोकांना माहिती. परंतु मंत्री महोदयाकडून आमची अपेक्षा होती, अरे दोन हजार वीस साली झालेली योजना ही तीन वर्ष मुदत असताना पाच वर्षामध्ये सुद्धा ही योजना पूर्ण होत नाही आणि यामध्ये निकृष्ट दर्जाचे पाईप वापरलेले आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात चांगल्या पद्धतीचे पाईप, सुप्रीम पाईप, जैन इरिगेशनचे पाईप असताना यवतमाळच्या कंपनीला ठेका दिला गेला. याच्यामध्ये काय गौडबंगाल आहे? यवतमाळ तुमच्या इतका जवळचा आहे का?
हा सुप्रीमवाला जवळचा नाही का? जैन इरिगेशन वाला जवळचा नाहीत का? अरे शेतकऱ्याच्या शेतामध्ये पन्नास पन्नास वर्ष पाईपलाईन दबत नाही आणि चार महिन्यामध्ये धरणगाव शहराची पाईप पाईपलाईन दबली जाते. याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार हा कोणी पाहायचा? अरे आमची अपेक्षा आहे, अरे आम्ही तुमच्या लेकरं आहोत, तुम्ही पालक आहेत, या जिल्ह्याचे मतदारसंघाचे पालक आहेत, आम्ही तुमच्या लेकरं आहोत. अरे हे लेकरं पाणी चांगलं पाणी द्या, सदोष पाणी द्या, वाल चांगले द्या, पाणी द्या, रस्ते द्या. याच्यासाठी रस्त्यावर यावं लागतं, याच्यासाठी दुर्दैवी दुसरी गोष्ट नाही.
भाऊ, या कामात किती कोटींचा भ्रष्टाचार झाला असा आपला आरोप आहे?
ही साडे सत्तावीस कोटीची ही योजना आहे, काहीतरी एक दोन लाख कमी असतील, साडे सत्तावीस कोटीची योजना आहे. याच्यामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं होतं सभेमध्ये, बऱ्याचशा सभेमध्ये, की असं मशीन येईल की ते मशीनने रस्ता कापला जाईल, पण ते मशीन दिसलं नाही. असा पाईप येईल की मागे पाईप उचला जाईल, पुढे रस्ता मोकळा केला जाईल, असं सांगितलं होतं, तसं झालं नाही. चार चार महिने या लोकांना या रस्त्याचा त्रास सहन करावा लागला. आणि जे गल्ली बोळामध्ये झालेले आहेत ते आता जाऊन पहा किती खड्डे पडलेले आहेत, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. आणि म्हणून या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. जर आमचा पालक, आमचा कुटुंब प्रमुख या मतदारसंघाचा असेल तर आमची व्यथा जाणली पाहिजे. चार चार निवेदन, दोन हजार चोवीस मध्ये एक निवेदन, दोन हजार पंचवीस मध्ये एक निवेदन, दोन हजार तेवीस मध्ये एक निवेदन, लेखी निवेदन जर या ऑफिसला दिलेलं आहे तरी का दखल घेतली नाही? एक तर मंत्री महोदयांनी त्यांना सांगितले असेल की काही दखल घेऊ नका, आणि सांगितले असेल तर दखल घ्या असं सांगितलं असेल तर अधिकाऱ्यांनी काम केलं नसेल, मग तुमचा या अधिकारावर वचक काय, या ठेकेदारावर वचक काय? लातूरच्या ठेकेदार त्याला कॉन्टॅक्ट दिला, एकही दिवस ठेकेदार या धरणगाव शहरामध्ये दिसला नाही. फक्त दहा वीस हजारचे पोर कामा सुशिक्षित बेरोजगार कामाला लावायचे आणि त्यांच्या थ्रू ही धरणगाव शहराची पूर्ण पाईपलाईन पाईपलाईन टाकली गेली. आणि मग या धरणगाव शहराच्या लोकांशी तुम्ही खेळताय खेळतायत. अरे तुम्हाला आम्ही नाही, परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. इथेच भरावं लागेल. तुम्ही जर खाल्लेलं असेल तर इथेच भरावं लागेल, आता दुसरीकडे जायची वेळ नाही. म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून, आमचा पालक म्हणून, मंत्री महोदय म्हणून तुम्हाला पाणीवाला बाबा लोकही म्हणतात, आम्ही म्हणतो पाणीवाला बाबा आहे, परंतु आम्हाला पाणी द्या, आम्हाला चांगले वाल द्या, आम्हाला चांगला पाईप द्या, अशी आमची आर्त हाक आहे.
ठीक हो, एक मिनिट.